श्री ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर प्रपंचातले सुख दुःख हे केवळ जाणीवेत आहे प्रापंचिकाच्या मनात नेहमी एक शंका येते की खोटे करून सुद्धा जर सुखी होता येते तर तसे करायला काय हरकत आहे सन्मार्गाने गेला तरी माणूस दुःखी का होतो अशीही शंका आपल्याला येते मी देवाला भिवून वागलो का तर प्रपंच सुखाचा व्हावा म्हणून देवाची एवढी खटपट करूनही जर सुखी होता येत नाही तर काय उपयोग किती विचित्र आहे पहा खेळातले घर बांधायला आपण गवंडी बोलावण्यासारखा हा प्रकार आहे प्रपंचात दक्षता ठेवणे जरूर आहे ते जर आपण केले नाही तर देवाने काय करावे भगवंताचा साधन म्हणून आपण उपयोग करतो आणि शेवटी साधनाला जोश देतो साध्य बाजूलाच राहते भगवंत विषय देई पण त्याबरोबर त्याचे दुःखही देण मारुती रायाला सांगून चोरी करीत असतो तो एकदा पकडला गेला आणि त्याला शिक्षाही झाली तेव्हा तीही मारुतीच्या संमतीने झाली असे नाही का मी कोण हे जोवर आपण ओळखत नाही तोवर वैभवाच्या शिखरावर जरी गेलो तरी आपल्याला समाधान मिळणार नाही ज्याच्यापासून प्रपंच झाला त्याला ओळखता आले पाहिजे देहच सत्य नाही तर त्यावर उभारलेली इमारत कुठून सत्य असणार ठिगळे लावून आपण आपला प्रपंच करतो मग त्यात कमतरता आल्याशिवाय नाही राहत कोळसा उगाळून पांढरा रंग मिळेल हे म्हणणे जसे वेडेपणाचे आहे तसे प्रपंचात सुख मिळवेन हे म्हणणे आहे सुख दुःख हे जाणीवेत आहे आपल्याला मिळायचे तेवढेच मिळते पण आपले हवे नको पण म्हणजे आपली वासना गेली की सुखदुःख राहत नाही वासना मारायला भगवंताचे अधिष्ठान हाच एक उपाय आहे वासना ही लाडावलेल्या कुत्र्याप्रमाणे आहे तिला नुसते हडड करून ती बाजूला जात नाही पण तेही बरोबरच आहे कारण आपणच तिला लाडावून ठेवले आहे म्हणून भगवंताच्या पूजेच्या वेळी सुद्धा ती देवघरात येते शिवाय वाईट वासनेमध्ये चांगल्या वासनेला मारण्याचे बोल आहे कारण आपण स्वतः वाईट वाचनेच्या बाजूचे आहोत वासना ही कोणत्याही उपायांनी तृप्त होण्यासारखी नसून आपण जर भगवंताजवळ वास ठेवला तरच ती नष्ट होते मी करता नसून परमात्मा करता आहे अशी भावना झाल्याशिवाय मन भगवंताला अर्पण होणार नाही ते अर्पण झाल्याशिवाय फळाची अपेक्षा सुटणार नाही आणि फळाची अपेक्षा सुटल्याशिवाय जीवाला शांती मिळणार नाही बोधवाक्य वासना म्हणजे देवाच्या विरुद्ध असलेली आपली इच्छा जय श्रीराम